हिला आता एक प्रश्नच विचारतो बरं. काऊन रे वेद्या उम्मस खुश दिसत आहेस ना आज? ते जाऊ दे, मला एक प्रश्नाचा उत्तर सांगशील का? गणिताचा आहे, स्कॉलरशिपला विचारते कधी कधी. विचारून पाय आता तू. भर ना सांग. हो हो विचार. सांग बरं, एक ते दहा पर्यंतच्या संख्यांची बेरीज किती येईल? आता मला प्रत्येक संख्याची बेरीज करावं लागेल रे. येतीस तर कला ये. पाय आता तू वऱ्या पहा नाही, अशी खाली पाहतेस का आता? घे रे, हिजळूनच धावतेस. एक ते दहा पर्यंतच्या संख्यांची बेरीज तुला विचारलो तर शेवटची संख्या कोणती आहे? दहा. तर तिले भागीला दोन कर ना, किती उत्तर आला? पाच. मग ते डबल पाच लिही, म्हणजे एक ते दहाच्या संख्याची बेरीज पंचावन्न. मग आता एक ते शंभरची सांगून टाक. सप्पा भोसबडून सारखा एवढा मोठा नियम सांगलो तरी. पा, एक ते शंभर पर्यंतच्या संख्यांची बेरीज करायची असेल ना, शेवटचा अंक कोणता? शंभर. शंभर भागीला दोन पन्नास आले, तर दोन वेळा पन्नास पन्नास लिही, म्हणजे पाच हजार पन्नास उत्तर. हो, एक दोन वेळा साम सांगलास का तुम्हाला थोडा थोडा समजते रे. आता एक ते शंभर झाला, एक ते हजार पर्यंत विचारला तर हजार भागीला दोन पाचशे आले, म्हणजे पाचशे पाचशे दोन वेळा लिहायचे, म्हणजे एकक दशक शतक हजार हजार लक्ष पाच लक्ष पाचशे उत्तर येईल, बरोबर? जमला ए तुला एक नंबर असा पाय सोपी ट्रिक्स. आता उलटा पुलटा करता येते ना रे. पाय एक ते नऊची विचारलं तर पंचावन्न मधून दहा वजा कर, एक ते नऊचा उत्तर भेटते. आहे तुला अक्कल आहे, मला वाटला तुला भशीचीच अक्कल आहे का, पण आहे तुला अक्कल आहे. हो आहे रे थोडंसं, तू सांगलास का मला टेन्शन नसे. पाय बऱ्या पाय खाल्यास भिरभिर भिरभिर पाहते तो सूत्र लक्षात ठेव, म्हणजे तुलाही समजल. बाय ना वर्या. हो रे, आता कधीच नाही विसरू शकत. पण मग बाय, भेटू. असे व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब कर माझ्या चॅनलला आणि सांग आपल्या मित्राला का शिकतील रे ते, आपण शिकवतो एक नंबर.